पुढची बातमी अकोल्यामधून आहे. अकोल्यातील अकोट शहरामध्ये रात्री भीषण अपघात झाला. मालवाहू ट्रकनं दुचाकीला धडक दिली आणि दुचाकीवरील 7 वर्षीय निधी जेसवानी या मुलीचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान अपघातानंतर परिसरातील संतप्त झालेल्या जमावानं काही काळ चक्काजाम केला. जोपर्यंत आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा परिसरातल्या नागरिकांनी दिला. पोलिसांच्या मध्यस्थीनं जमावाला शांत करण्यात आलं. ट्रक चालकाला पोलिसांनी अटक केलेली आहे. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी जयेश गावंडे यांच्याकडून. जयेश, आणखी काय तपशील आहेत? पोलिसांनी काय नेमकी कारवाई केली आरोपीवर आता?
रिद्धी, रात्रीची ही घटना आहे akola आणि अकोट रोडवरची, अकोट शहरातील. आणि जो पूल आहे, तो ब्रिज आहे, त्या ब्रिजवर जे स्ट्रीट लाईट आहे ते लाईट देखील रात्री बंद होते आणि त्यामुळे रात्रीचा हा अपघात आहे. समोर त्या येणाऱ्या त्या दुचाकीला धडक दिली, त्या दुचाकीवर ही मुलगी बसलेली होती आणि तिचा जागीच मृत्यू झाला. निधी जसवानी असं तिचं नाव आहे. आणि या दरम्यान परिसरातील जे नागरिक आहेत ते संतप्त झाले होते आणि त्यांनी काही काळ हा मार्ग, akola मार्ग बंद केला होता आणि मोठ्या प्रमाणात नागरिक इथे हे झाले होते, जमा झाले होते आणि नागरिकांनी जोपर्यंत आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही असं भूमिका घेतली होती. त्यानंतर पोलिसांनी तात्काळ त्या आरोपीला अटक केली आहे आणि त्या आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या तरी परिस्थिती नियंत्रणात आहे. रिद्धी.
जी निश्चित, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी जयेश.